नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण आलो आहोत मोहोळ तालुक्यातील कामती खुर्द येथे. या ठिकाणी आज आपण अरुण शिंदे यांच्याशी बातचीत करणार आहोत. यापूर्वी देखील जवळपास चार व्हिडिओंमध्ये आपण कुक्कुटपालन व्यवसायाविषयी अरुण शिंदे यांच्याकडून माहिती घेतलेली आहे. आजकाल पारंपरिक कुक्कुटपालन न करता वेगवेगळ्या पद्धतीने नवीन ब्रीड ज्या पद्धतीने येतील तसे कुक्कुटपालन करण्याचा सध्या ट्रेंड वाढलेला आहे. बऱ्यापैकी बदकपालन, कुक्कुटपालन असे जोडधंदे जे आहेत, शेतकऱ्यांना जोड उद्योग मिळावा या पद्धतीनं बरेच शेतकरी जे आहेत ते कुक्कुटपालन व्यवसायाकडे वळलेले आपल्याला पाहायला मिळतात. कोंबड्यांना केवळ इतर धान्यच नाही तर प्रोटीनयुक्त खाद्यपदार्थ मिळावेत यासाठी खाद्यपदार्थाचं नियोजन कशा पद्धतीनं असलं पाहिजे किंवा त्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं केलं पाहिजे याविषयी आज आपल्याला अरुण शिंदे मार्गदर्शन करणार आहेत. आज आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याचकडून प्रोटीनयुक्त खाद्यपदार्थ कोंबड्यांना कशा पद्धतीने दिले जातील, तसेच त्याची निर्मिती देखील कशी केली जाईल याबद्दल.
आपण प्रोशक्ती अग्रो फार्म नावाने एक मिक्स पद्धतीचं कुक्कुटपालन केंद्र चालवत आहोत, ज्याच्यामध्ये कोंबड्यांच्या बऱ्याच जाती आहेत आणि त्याच्याबरोबर बदकांच्याही जाती आहेत. तर कुक्कुटपालन आणि बदकपालन अशा बऱ्याच पक्ष्यांचं संगोपन करताना आम्हाला एक गोष्ट अशी लक्षात आली की आपण चाऱ्याचा खर्च कमी केला तर उत्पन्नही वाढू शकतं. त्यासाठी आपण आपल्या फार्मवरती आजोल्याचा एक वेगळी कन्सेप्ट तयार केलेली आहे. आजोल्यापासून पक्ष्यांच्या हिरव्या खाद्याची गरज भागवू शकतो, ज्याच्यामध्ये प्रोटीन खूप चांगल्या पद्धतीने असतं आणि ही एक शेवाळ पद्धतीची वनस्पती आहे, ज्याच्यापासून म्हणजे त्याचं पुनरुत्पादन होतं. ते पाण्यामध्ये थोडं जरी टाकलं तर ते वाढत जातं आणि त्याच्यापासून आपण पक्ष्यांच्या खाद्याचा खर्च कमी करू शकतो. तर सुरुवातीला आजोला जर सुरुवात करायची झालं तर आपण आजोल्याचा एखादा बेड आणू शकता किंवा गांडूळ खताचा एखादा बेड आणू शकता. त्याच्यामध्ये जमिनीपासून म्हणजे जिथून बेड टाकलाय त्याच्यात खाली एक इंच माती टाकायची, तीन ते चार पाटी शेण रबडी टाकायची आणि शंभर ग्रॅम सुपर फॉस्फेट टाकून पाणी भरून त्याच्यामध्ये जर आजोल्याचं कल्चर टाकलं तर ते चांगल्या पद्धतीने येतं आणि पक्ष्यांचा चाऱ्याचा खर्च कमी होतो. अशा पद्धतीने आजोल्याची कन्सेप्ट जर आपण राबवली तर ती पक्ष्यांच्या प्रोटीनसाठी चांगली होते आणि प्रोटीन चांगलं असलं तर पक्ष्यांमध्ये आजार कमी होतात आणि पक्षी आपला चांगल्या पद्धतीने राहतो.
त्याचं जे आजोला आपण तयार करणार आहोत त्यासाठी तो सावलीत असावा का किंवा उन्हात असावा, काय तयारी असते?
हम्म हम्म आजोल्याचं महत्वाची गोष्ट अशी की आजोला पूर्ण उन्हातही नसू नये आणि पूर्ण सावलीतही नसू नये. उन्हामध्येच आजोल्याचे बेड ठेवायचे आणि त्याच्यावरती पन्नास टक्के क्षम मर्यादा क्षमतेचे शेडनेट लावायचे, जेणेकरून पन्नास टक्के उष्णता वरती रोखली जाते आणि पन्नास टक्के ऊन खाली पडतं. त्याच्यामुळे आजोला पूर्ण जळत नाही, चांगल्या पद्धतीने त्याची वाढ होते आणि त्याचं पुनरुत्पादनही चांगलं होतं, त्याचं चांगल्या पद्धतीने वाढ होती आणि याच्यामुळे एका बेडमधून आपण पक्ष्यांना एक ते सव्वा किलो खाद्य दररोजचं काढू शकतो. म्हणजे दोन ते तीन बेड जर केले तर दररोजचं तीन ते चार किलोचं खाद्य तुम्हाला मोफत मिळण्यासारखं आहे.
एकदा कल्चर आपण त्यात टाकलं तर ते किती दिवस चालतं?
हा, कल्चरच्या बाबतीत म्हणजे बदलायची काही गरज नाही. तुम्ही त्याच्यामधलं पाणी आणि शेण वगैरे वाढवू शकता, कमी जास्त करू शकता, पण कल्चर एकदा जर तुमच्याकडे आलं तर ते तुमच्याकडे कितीही वर्ष चालू शकतं, ते खराब होत नाही अजिबात.